नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं pk study point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, Maharashtra शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयांतर्गत शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सत्रासाठी प्रवेश सूचना ही जारी करण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रवेश प्रक्रिया H T T P S semicolon double slash admission dot D V E T dot G O V dot in या संकेतस्थळावर करायची आहे. मित्रांनो, याबाबत संपूर्ण माहिती मी या आपल्या चॅनलवर अपलोड करणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. मित्रांनो, राज्यातील खाजगी व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रातील प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, सेंट्रलाइज्ड ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेस पद्धतीने करण्यात येत असून प्रवेशाची सविस्तर माहिती पुस्तिका, प्रवेश पद्धती, नियमावली व प्रमाणित कार्यपद्धत दिनांक तीन जून दोन हजार चोवीसपासून प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड सेक्शनमध्ये पी डी एफ स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. ते तुम्ही संपूर्णपणे जी माहिती पुस्तिका आहे ती वाचूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि त्याविषयी सविस्तर माहिती देखील मी तुम्हाला या ठिकाणी देणारच आहे. ओके, राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक तीन जून दोन हजार चोवीसपासून रोज सकाळी दहा ते अकरा या वेळेत निःशुल्क मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळच्या I T I कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला प्र ॲडमिशनविषयी जी प्रोसेस आहे त्याविषयी तुम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन घेऊ शकता. सदर सुविधेचा सर्व उमेदवारांनी लाभ घ्यावा. प्रवेश पद्धती, नियमावली, प्रवेश संकेतस्थळाबाबत तांत्रिक व तदनुषंगिक शंका असल्यास नजीकच्या शासकीय वा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस संपर्क साधावा अथवा संबंधित प्रादेशिक कार्यालयाच्या क मदत कक्षास प्रवेश संकेतस्थळावर देण्यात आलेल्या दूरध्वनी क्रमांकावर सकाळी दहा ते सक सायंकाळी सहा वाजेपर्यंत संपर्क करावा. सदर मदत कक्षात संपर्क साधण्यापूर्वी माहिती पुस्तिका आपण अभ्यासणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची ही या ठिकाणी बेसिक माहिती आपण आज बघितली आहे. मित्रांनो, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेमका I T आयसाठी अर्ज कसा करायचा याविषयी अगदी डिटेल्समध्ये माहिती आपण घेणार आहोत. धन्यवाद.